ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री नामदेव महादेव पांडव वय वर्ष बहात्तर व सौ पार्वती नामदेव पांडव वय वर्ष अडुसष्ट यांचा अनोखा विवाह सोहळा संपन्न. नामदेव पांडव हे कबनूर गावचे रहिवासी असून श्री नामदेव पांडव व सौ पार्वती पांडव यांचा विवाह एकोणतीस मे एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाला. त्यांना एक मुलगी संध्या नामदेव पांडव, मुलगा सतीश नामदेव पांडव व सुशांत नामदेव पांडव ही दोन मुले या सर्वांचा हा विवाह झाला आहे. श्री नामदेव महादेव पांडव व पार्वती नामदेव पांडव यांचा लग्नाचा वाढदिवस पन्नासावा असून याचेच औचित्य साधून एक मुलगी व दोन मुलांनी आईवडिलांचा विवाह करण्याचे ठरविले. त्यानुसार एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजून दहा मिनिटांनी त्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. प्रथम वधूवरांचे कार्यालयात आगमन होताच त्यांच्या मुलांनी व मुलगीने व नातवांनी त्याचबरोबर नातेवाईकांनी या दोघांचा फुलांचा वर्षाव करून स्वागत केले. त्यानंतर हम साथ साथ है या गीताच्या बोलवर पांडव कुटुंबीय एकत्र आहोत हे दाखवून दिले. त्यानंतर श्री नामदेव महादेव पांडव व पार्वती नामदेव पांडव यांचा विवाह सोहळा संपन्न झाला व लग्नाचा पन्नासावा वाढदिवस असल्याने केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आलेल्या नातेवाईक, पै पाहुणे, मित्रमंडळी यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. सदर हा अनोखा विवाह सोहळा संपन्न झाल्याने नातेवाईक व मित्रमंडळाच्यातून पांडव कुटुंबियाचे घराण्याचे कौतुक होत आहे. या कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन सौ संगीता चव्हाण यांनी केले.
रोजी झाला आणि त्यांच्या संसार वेलीवर एको दहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तरला संध्या नामक पुत्रीने एक सुंदर असा जन्म घेतलेला आहे. यानंतर पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला त्यांचा मुलगा सतीश याचा जन्म झाला आणि त्यांच्या या संसाराच्या वेलीवर आणखीन एक फूल उमललेलं आहे. चोवीस अठ्ठावीस मे दोन हजारला आणि जिनेंद्र यांना पंचवीस ऑगस्ट दोन हजार दोन रोजी कार्तिक लोकरे नावाचा मुलगा झाला आणि त्यांच्याही संसार वेलीवर एक फूल उमललं. यानंतर आणि पूनम यांचा विवाह नऊ मे दोन हजार चार रोजी संपन्न झाला. अशा रीतीनं त्यांच्या घरामध्ये पुन्हा एकदा एक नवीन सून आलेली आहे. समर्थ आणि पूनम सतीश आणि पूनमला समर्थ नावाचा मुलगा तेरा मार्च दोन हजार पाच रोजी झालेला आहे. आणि त्यानंतर बावीस जानेवारी दोन हजार सहाला साईराम लोकरे यांनी संध्याच्या पोटी जन्म घेतला. अशा रीतीनं नामदेव पांडव आणि पार्वती पांडव यांच्या संसारावर वेलीमध्ये फुलं उमलतच चाललेली होती. बावीस जानेवारी दोन हजार सहाला अथर्व सतीश पांडव याचा जन्म झाला आणि पूनम आणि सतीशला आणखीन एक पुत्र जन्माला आलेला आहे. त्यानंतर सुशांत आणि नम्रता यांचा विवाह आठ जून दोन हजार सहा रोजी संपन्न झाला आणि त्यांना आठ ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी कुमारी मृणाल हिचा जन्म झाला. तर एक जुलै दोन हजार पंधराला कुमारी श्रुती सुशांत पांडव हिचा जन्म झाला आणि सत्तावीस मे दोन हजार एकोणीसला श्रेयस सुशांत पांडव याचा जन्म झाला. अशा प्रकारे या नामदेव पांडव आणि पार्वती पांडव यांच्या या कुटुंबामध्ये हा संसार वेलीवर फुलांनी बहरून गेलेला आहे, आपल्या समोर येत आहे. त्यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून हार्दिक हार्दिक स्वागत करूया.
पायी लग्न करी समीप नवरा घेऊन यावा घरा. ग्राहस्ते मधुर पूजन करा, अंतस्ते पठित जरा. कृष्ण कृष्ण करता रोगे करासी उभी. स्वातंत्र्य भोजन करता कोर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तदेव.
हसाई जरा. एक हात वरती. हा, इकडे बघा.
बार बार दिल ये गाए झूम के हजारों साल जिंदगी है.